राज्य व केंद्र शासनाबरोबरच सर्व साखर कारखानदार शेतकरी विरोधी धोरणाचा अवलंब करून शेतकऱ्यांना रस्त्यावर आणत आहेत. सध्याची महागाईची परिस्थिती, साखरेचे दर आणि उपपदार्थातून मिळणारा नफा याचा विचार केल्यास गेल्या हंगामात गाळप झालेल्या ऊसाला दोनशे रुपये दुसरा हप्ता दिल्याशिवाय यावर्षी गाळपास येणाऱ्या ऊसाचा दर ठरल्याशिवाय साखर कारखाना सुरू करू देणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक व माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिलाय. युवा गरजवंत ऊस उत्पादक स्वाभिमानी शेतकरी संघटना, आंदोलन अंकुश यांच्यासह विविध संघटना आणि शेतकऱ्यांच्या वतीनं ऊस दराच्या मागणीसाठी शिरोळ तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी बोलत होते. सोमवारी सकाळी येथील छत्रपती शिवाजी चौकात ऊस उत्पादक शेतकरी एकत्रित जमा झाले. या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांनी तीव्र स्वरूपात भावना व्यक्त केल्या. छत्रपती शिवाजी चौकातून मोर्चास प्रारंभ झाला. शहरातील प्रमुख मार्गावरून शिरोळ तहसील कार्यालयावर मोर्चा आला. या ठिकाणी आंदोलकांनी रस्त्यावरच ठिय्या मारला. या ठिकाणी मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. यावेळी बोलताना माजी खासदार राजू शेट्टी पुढे म्हणाले की संगनमत करून साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना लुटण्याच्या दृष्टीनं चौतीसशे रुपये दर जाहीर केलाय, तो आम्हाला मान्य नाही. तर आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे म्हणाले की कारखानदार दंडुकशाही करून कारखाने सुरू करत आहेत, त्यामुळे शेतकरी एकवटला आहे. शेतकऱ्यांच्या घामाला दाम मिळाला पाहिजे, याकरिता आमची लढाई सुरू आहे. आणि माजी आमदार उल्हास पाटील म्हणाले की जिल्हाधिकारी कार्यालयात साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनेच्या नेत्यांची बैठक होणार आहे. या बैठकीत ऊसाचा योग्य दर ठरवण्यात यावा, यासाठी आमच्या शुभेच्छा आहेत. पण जर शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगला दर मिळाला नाही, साखर कारखानदारांनी दंडुकशाहीनं ऊस आणण्यासाठी प्रयत्न केले आणि कोण म्हणत असेल तर हलगी लावून ऊस आणतो, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित येऊन छत्रपती शिवाजी चौकात ठाण मांडून बसणार आहोत, असा इशाराही त्यांनी दिला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष सचिन शिंदे, युवा गरजवंत ऊस उत्पादक संघटनेचे यशवंत उर्फ बंटी देसाई, आंदोलन अंकुशचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. या मोर्चाला शिरोळ तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या वतीनं मागण्यांचं निवेदन तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांना देण्यात आलं. त्यांनीही शेतकऱ्यांच्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन दिलंय.